आज का नाही पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं गाड्या आम्ही थोड्या थोड्यात भरल्यात. ट्रॅक्टरवाल्यांना लवकर बोलवलं आणि म्हणलं चटकून चला. तर आता दोन वाजायचा टाईम आला या आणि आबळ तेवढं गच भरून आले ह्या काही. तर तिकडल्या साईडला पाऊस येईन अशी शक्यता होती. हा काय इकडल्या साईडला असला आबाळ आलं की तसलं आबाळच नव्ह. मग वाटलं पाऊस येतं का काय की म्हणून भडा भडा गाड्या भरल्या. आता उभा केल्या तर एक गाडी नेऊन बाहेर उभा केली या आणि आता ही गाडी न्यायला लागली. तर आपल्या बैलाला काही नेत नाही, फक्त बाहेर जाऊस तर. बाहेर गेलं की नाही म्हणता हो हो आणतात आणतात जा. संगीतला कुणाला तरी एक जणाला पाठवून द्या ना माघारी. बरं बरं या. तर आमच्या दोन पट्ट्या आहेत इकडल्यावरच्या, त्या दोन पट्ट्या आमच्या खलास झाल्या त्या इकडल्या ऊसाच्या. बागादार म्हणले चौदा एकर रान आहे पण सात एकर आहे, पण ते तिकडं आहे, ते दुसऱ्याने केलेलं आहे म्हणून आम्हाला तीन एकर हे आलंय, तीन एकर लागण म्हणायचं आम्हाला आली आणि दुसरी चार एकर कोणाला जाते काय माहीत नाही. पण तीन एकर मधल्या दोन पट्ट्या संपल्यात. लयच मोठा मोठा ऊस होता, हातच पुरायला नव्हता, नुसता रडकुंडी ना रडकुंडी माणूस आलं होतं, लयच बेजारी झाली. त्या आता ह्या खालच्या तुकड्यामध्ये जरा थोडा येतोय हाताला, म्हणजे तोडता येतोय बराबर, नाही तर मग लयच जर मोठा ऊस असला का नाही की हात टांगत येतं, तोडताच येत नाही ऊस. नुसतं उड्या मारू मारू उड्या मारू मारू तोडावं लागते, नाही तर मग दोन तुकडे करावं लागत येतं ऊसाचे. आणि दोन तुकडे के केले की ऊसाचे मग गाडी भरायला येत नाही, तुकडेच होते लय मोठे. लांब का ऊस असला म्हणजे गाडी नादर भरायला येते या. ही केली ही नव्या बैलाची गाडी. राजाला तर दमच निघत नाही, राजा तिकडेच बघतो या. राजा राजा तुला टाकून गेले, कसं ऐकतो या माझं बोललेलं. त्याला वाटतंय पटकून मला बी झोपवून घेऊन जा. बागादर मामा अ तुमची कॅटली इथं चाची, ध्यानात राहू द्या ना जाता निसरून. दिदू आय दिदी आपल्या बिरकाचे लाकडं टाकले का वरी? उतरायला पुन्हा मग ध्यानात येतं आपल्याला बिरकाचे लाकडं पुन्हा. ही भरली अशी गाडी, तीन टन गाडी येते ही, काय जास्त ना आपल्या बैलापुरतीच गाडी घेऊन जावं लागत असते. जास्त जर गाडी भरली तर बेजार होती या. चला राजा एकटाच, राजा गाडी घेऊन जायची आपल्याला. दिदे जुब्बर राजाला बघू ती कशी झुपीतीस तर गाडी. आव काय म्हणलीस? अगं झुपकी काय आता, काय मारतेत काय? मारत नाहीत काय नाहीत ते, त्याची मया करता या बैल. कसले तर आपले नवे बैल लयच माल घेऊन ओढत येतं, भरभरात पळत येतं माल घेऊन. त्यांना काहीच वाटत नाही एवढ्या मालाचं, पण कुणा कुणाला वाटतं की लयच लय मोठा माल आहे आणि लयच बेजारी होती या मालाची. काय नाही लय मोठा माल नाही आमच्या पुरतच आहे. लय झालं पन्नास ते साठ मोळ्या असत्या ना, साठ मोळ्या तीन टन गाडी येते या. साठ मोळ्यामध्ये तीन टन गाडी, थोड्या थोड्या ठोकर मोळ्या बांधायच्या, तेवढ्या मोळ्यामध्ये तेवढी गाडी येते या. आम्हाला बी जीव आहे की आम्ही काय बिगर जीवाचं आहे काय? आणि किती कमी होईल आणि किती काय केलं तर ते इथं ठेवून जायचं, थोडंच वर घेऊन जायचं या. आपल्या पोटापुरतं केलं काम तरी भागत या.
काय काय असे कमेंट येतात की ताई बैलाच्या जीवाकडे बी बघा, पण बैलाच्या जीवाकडेच बघून काम करावं लागतं, बैलाच्या ना जीवाकडे बघून थोडंच काम करावं लागत आहे. दिदू भेळ बांधू का दोन चार इथं आपल्याला बसायला? तू टाक वरी. काय करायलीस तू? अगं इथं बांधते ना मी माझ्या हाताने बांधते भडा भडा भडा. हा अगं पाच वेळे बांधते तेवढंच होते आपल्याला, पाच वेळे कमी आहे इथं. हा काय करायली काय करायली पोरगे, हिडू काढायलीस काय? <laughs> काढा काढा. झालं का? झालं. बघतोय बाप कशा आहेत, पळ पळ पळा पळा. राजाला वाटत होतं म्या बी जावा गाडी अशीच घेऊन. हाय राजाला वाटत होतं म्या बी घेऊन जावा गाडी, त्याला वाटत होतं म्या जावा एकट्यात म्हणून. पोराला बोलवायचं नाही एखाद्या माग, पोराला बोलवायचं नाही एखाद्या माग. दमाने दमाने किती गडबड करते आमचे मालक, त्यांच्या गडबडीचा अंतच नाही. त्यांना वाटतं चटकुने हो काम चटकुने, आणि त्यांच्यासारखे त्यांना बैल बी भेटलेत. बैलाला वाटतं चटकूनच हो, कसा बघतोय देव, काय बघतोय की तिकडं ऊस किती राहिलाय म्हणून बघतोय का काय की, किती राहिला राजा ऊस अजून. यंगलं पाखरू वरी पाखरू आलं पोरग बी महागारी. ऐ चल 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 इकडं चल, बैल झोपा चल, चला बैल झोपा चला, झोपा बैल पटकन. ह्याला किती गडबड होईल बघ ना राजाला. काय रिकामा जातो का काय बाबा? त्यांची त्यांना मान द्यायची कशी माहिती असते या बैलाला. झालं का? झालं? या द्या या द्या. लय लांबणी खाली वडावं लागतं बैलाला, त्या तिथून ते पार फडातून त्या तिकडं लांबवर. पण फडाच्या बाहेर जाऊस तर काही चिंता नाही. ट्रॅक्टरवाले बागादार मामा आहेत, त्या बागादार मामा ट्रॅक्टर आणते तर लावते तर शिस्तात. ड्रायव्हर अण्णा बी लय भारी येतं, ते बी शिस्ता शिस्तामध्ये गाड्या काढून देते तर बाहेर. यायला लागले तर बैल दमानी दमानी. त्या गाडीचं जसं कला असन तसं येते, दमानी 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 येते. तर बुडक्यावर उभा राहा, बुडक्यावर. हाय बाय लेकरं उभा बुडक्यावर, लेकरं बुडक्यावर उभा राहते तर म्हणजे त्यांना उलाळ होतं या, त्यांना काय त्रास होत नाही काय नाही बैलाला वडायला. ते ड्रायव्हरांना बी त्यांच्या त्यांच्या मनाने सफाईनं घेतात बघा. वाटाचं कॉर्नर आलं का नाही मग ते सरळ पुढं घेते तर, आणि सरळ पुढं घेऊन कॉर्नर आलं की मग बराबर बैल वळायच्या ह्याच्यावानी तर डम्पिंगीसारखी वळून घेते तर गाडी. मालक चले देत आमच्या मागं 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 मागं. लय चिंता करतात गाडीची तुम्ही, हा लय चिंता करतात. आली आता डांबरीला गाडी. एकदा डांबरी लागली की संपलं, निवांत झालं तिचं पुन्हा काम. गाडीवर बसायचं आणि जायचं. कशा वळाले दादा? बंग बंगाच उतरा रे बुडक्यावरलं. पुढं आणून सोडली सोन्या गुन्ह्याची गाडी. चलेल न बैलाची गाडी काय चालत माग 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 चालत माग माग. बैल भारी भेटलेत बरं यंदा. आता ह्यांना नाही ऐकायचं. आता गेल्या वर्षीचे बैल होते ते गोरे होते, बारखाले होते, ते नव्हते चलत. तर हे लय चालेल. कोणचा पालता पडायला नाहीत पडत नाही. चला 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 या, तुम्हाला गाडी घ्यायची असेल ना पुढं घ्या पुढं गाडी. चला थांब थांब थांब. ते दांडका पिंडका लावलंय का बघ गाडीला पुढं? बरा नाही का लावलेलं? चला थोडी उलाळ झाली या. पुढं होय वागा तू, पुढं व्हा पुढं व्हा. व्हा ना, हे येते तर बघून चला जात जा. चला चाललो आम्ही आता आमच्या कोपतावर. तिथली मोठाली कुत्री येतं महाग लागत होतं त्यांना. आपण मराठीमधून हाड हाड म्हणलं तरी कळत नाही त्यांना. जेव्हा त्यांची भाषा कळती तेव्हा ती रानामध्ये झोपलेली ती दिसलेत का तुम्हाला? तिकडून दिसत आता. हवा का हे, हवा का हे रान होतं का ते काळं काळं दिसते का? काळे कुत्रे आहेत, काळे लई मागं लागते, तराटच पळत. उतर आहे वागा खाली. हा आता झाली बराबर गाडी. होड येत. हे माझा मोठा पोरगा. हाय हाय म्हण
बोल ना.
मला त्याला फोन.
अरे पण फळ.
कसं झालाय माझ्या लेकराचा अवतार.
काय तू पडत आला ना? अरे भया, तुमच्या सकाळपासून भनक बी नाही तुमच्या गाडीची. संध्याला आता मी फोन लावला होता.
असल्या वयामध्ये किती नटतेत खटतेत लेकरं, किती भांग पाडतेत, किती फॅशन करतेत.
हो, पण त्यानं उचलला नाही.
माझं लेकरू घामानीन फुफट्यानीन भरून गेले सगळं.
हम्म.
कसं बोलत बोलत चाललंय.
गाडी अरे दिसल्याच नाही तुमच्या गाडी सकाळपासून.
<laughs>
काय ते मला कोण आडू शकणार.